मित्रांनो नमस्कार, मी akshaykale स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल Akshay Tech Marathi. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा जो काही जून महिन्याचा हप्ता आहे हा भरपूर महिलांना आलेला नाही आहे, त्याबद्दल कमेंटसुद्धा आलेले आहेत, काहींचे फोनसुद्धा आलेले आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ आपण बनवत आहे. यामध्ये आपण बघणार आहोत असे कोणते 7 नियम आहे ज्यामुळे हा हप्ता तुमचा पडला नाही आणि यापुढे पडणार नाही. शासनाने कडक कारवाई या ठिकाणी सुरू करण्यात आली आहे. तर मित्रांनो चला सुरू करूया, आपण बघूया असे कोणते 7 नियम आहे ज्यामुळे आपल्याला हा हप्ता आला नाही. मित्रांनो तुम्ही या ठिकाणी बघू शकता, पहिला जो नियम आहे तो म्हणजे ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित उत्पन्न वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक आहे अशा महिलांना आता हा हप्ता मिळणार नाही आहे. त्यानंतर दुसरा जो नियम आहे तो म्हणजे ज्याच्या कुटुंबातील सदस्य हे आयकरदाता आहे, म्हणजे ज्या कुटुंबातील व्यक्ती किंवा जे कुटुंब इन्कम टॅक्स भरत असेल अशांना हा हप्ता मिळणार नाही, यापुढे हप्ता मिळणार नाही, तो हप्ता बंद झालेला आहे. तिसरा जो नियम आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, तथापि 2.5 लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कामगार या ठिकाणी पात्र ठरतील. म्हणजे यामध्ये जे सरकारी नोकरीवर आहेत किंवा राज्य सरकारच्या नोकरीवर आहेत अशांना या पुढे हप्ता मिळणार नाहीत. तसेच जे नोकरीवर होते निवृत्त झाले अशांना सुद्धा हप्ता मिळणार नाहीत. त्यानंतर चौथा जो नियम आहे तो म्हणजे सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा 1500 किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर त्यांना हा हप्ता मिळणार नाही. म्हणजे जसे तुम्ही निराधार योजनेचा लाभ घेत असाल किंवा विधवा योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला हा हप्ता मिळणार नाही, याची नोंद घ्यावी. त्यानंतर पाचवा जो नियम आहे तो म्हणजे ज्याच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहेत, म्हणजे ज्या कुटुंबातील व्यक्ती हे राजकारणामध्ये आहेत त्यांना हा हप्ता मिळणार नाही. त्यानंतर सहावा जो नियम आहे तो म्हणजे ज्याच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत त्यांना हा हप्ता मिळणार नाहीत. त्यानंतर सातवा जो नियम आहे तो म्हणजे ज्याच्याकडे चार चाकी वाहन आहे, जसे ट्रॅक्टर सोडून ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे अशांना हा हप्ता मिळणार नाही.
तर मित्रांनो, अशा पद्धतीचे हे 7 नियम होते. तुम्ही जर या नियमांमध्ये बसत असाल तर तुम्हाला इथून पुढे तुमचा लाडक्या बहिणीचा हप्ता आहे हा मिळणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यावी. माहितीपूर्ण व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.